नमस्कार, मी vinod patil. Ransangram Matdarachya Manat या कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण रावेर लोकसभा मतदारसंघातील मतदाराच्या मनात काय चाललंय ते जाणून घेणार आहोत. रावेर लोकसभा हा केळी उत्पादकांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या सूनबाई रक्षा खडसे हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. या मतदारसंघात नेमकं काय झालंय, विकास कामं कितपत झालेली आहेत, रक्षा खडसेंविषयी रावेरकरांच्या मनात काय चाललंय, राहुल गांधींबद्दल त्यांना काय वाटतं, मोदी सरकारबद्दल त्यांच्या काय भावना आहेत, हे आपण जाणून घेणार आहोत रावेर मतदारसंघातल्या गावागावांमध्ये जाऊन. चला तर मग जाऊया रावेरकरांच्या मनातलं जाणून घेण्यासाठी. आपण आता रावेर लोकसभा मतदारसंघातल्या आटवाडे या गावी आलो आहोत. या गावातले काही ग्रामस्थ, शेतकरी, केळी उत्पादक शेतकरी, हरभरा उत्पादक, गहू उत्पादक, कापूस उत्पादक असे सगळ्या प्रकारचे शेतकरी आपल्यासोबत आहेत. नेमकं जे काही चाललं आहे सध्या देशात त्याच्यावर त्यांची काय मतं आहेत ते आपल्याला जाणून घ्यायची आहेत. मोदी की राहुल, तुम्हाला काय वाटतं, कोण यायला पाहिजे?
मोदी मोदी यायला पाहिजे.
मोदी यायला पाहिजे.
ठीक आहे, तुमच्याकडे येतो मी. मोदी का यायला हवे?
आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या पद्धतीने भारताचा स्वाभिमानानं आपल्याला आज रोजी सांगता येते की आम्ही भारताचे आहेत, चांगल्या पद्धतीच्या योजना असतील, गरिबांपर्यंत ज्या योजना असतील, डायरेक्ट थेट तळागाळापर्यंत योजनांचा लाभ दिला जातो आहे, मोदी यायला पाहिजे.
त्याच्यामुळे मोदी यायला पाहिजे. मला सांगा, तुम्ही म्हणतायत राहुल यायला पाहिजेत, काय यायला पाहिजेत राहुल? असं काय केलंय राहुल यांनी आणि काय करतील?
आजपर्यंत मोदी साहेबांनी ज्या ज्या योजना, ज्या ज्या स्कीम सांगितल्या, आश्वासनं दिली, लोकसभेत मागच्या 14मध्ये जी आश्वासनं दिली त्यापैकी एक आश्वासन जरी पाडलं असेल मोदी साहेबांनी तर आम्ही सुद्धा मोदींना मत देऊ.
तुम्हाला काय वाटतं, मोदी की राहुल?
राहुल.
का?
कारण की शेतकऱ्यांना काही लाभच भेटला नाही साहेब. आलं लक्षात?
पण सरकारने कर्जमाफी दिली, राज्य सरकारने 34,000 कोटींची.
अजून सुद्धा आमच्या विकास सोसायटीत 14 शेतकरी अजून लाभ भेटलेला नाही.
सगळं राजकारण बघितलं, आता 4च वर्ष झाली आहेत, अजून 4 वर्ष द्यायला काही हरकत नाही. त्यांचे जे सगळे त्यांच्या ज्या स्टेप्स आहेत त्या प्रामाणिक आहेत. रिझल्ट यायला कदाचित वेळ लागतील, पण मग त्यांना वेळ द्या. आणि राहुल यांचं सरकार अजून बघितलंच कोणी आहे, ते काय करतील? मध्य प्रदेशामध्ये त्यांनी काय केलं? मध्य प्रदेशामध्ये लोकांना 10 दिवसात त्यांनी सांगितलेलं की आम्ही पीक कर्ज माफ करू, पण अजून झालेलं नाही आहे. त्याला महिना झाला त्यांच्या सरकारला.
पण तिथं झालं म्हणे 8 दिवसात कर्जमाफी झाली.
नाही, कुठे झालं? शेतकऱ्यांना मिळालं का? कागदावरती झालाय, शेतकऱ्यांना कुठे मिळालंय?
शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे येऊन गेले मध्य प्रदेशमध्ये. आजही जाऊन पहा तुम्ही, शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे येऊन गेले आणि शेतकरी खूप आनंदी आहे मध्य प्रदेशमध्ये.
पण तुम्ही म्हणतात की मध्य प्रदेशात, पण मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगडमध्ये सत्तांतर झालं, त्याच्यामुळे केंद्राने जे काही राबवलं होतं किंवा राज्यात त्याचा रोष होता जनतेत की व्यवस्थित विकास कामं पोहोचत नव्हती, असं नाही वाटत?
हो हो, त्याला अँटी इन्कम्बन्सी पण होती. 15-15, 20-20 वर्ष त्या ठिकाणी सरकार होतं, ते साहजिक आहे, थोडंफार होतं. आणि बरेचसे लोक असतात की म्हणजे काही गोष्टींना बळी पडतात, परंतु मोदी सरकार जे आहे त्यांनी आल्यानंतर बऱ्याचशा ज्या आहेत गरिबांसाठी ज्या आहेत त्या स्टेप्स उचललेल्या आहेत.
बरं बरं, यांचं म्हणणं आहे गरिबांसाठी, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही सर, सामान्य शेतकऱ्यासाठी मोदी सरकारची एकही योजना नाही. ते व्यापारी दर्जीनं सरकार आहे. शेतकऱ्यांना तर एक नया पैशाचाही लाभ झालेला नाही, कर्जमाफी झालेली नाही, कापसाला भाव नाही, शेतकरी म्हणजे आत्महत्या करतोय दुष्काळी.
पण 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 हे पहिलं सरकार आहे की ज्याने हमीभाव जाहीर केला जवळजवळ 13 ते 15 पिकांना.
हां, पण दिला नाही ना सर, दिला नाही ना सर, दिला नाही ना, हमी भाव दिला नाही ना, दिला नाही ना, हमी भाव दिला नाही. आदरणीय गिरीश महाजन साहेब ते त्या विरोधात होते तेव्हा ते कपाशीसाठी त्यांनी कपाशीच्या भावासाठी शिंगाडा 7,000साठी शिंगाडा मोर्चा काढला आणि आता सर्व गुपचाप आहे. आमचे खासदार आमदार हरिभाऊ जावळे, आदरणीय रक्षाताई खडसे तेही पण गप्पा आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नावर एकही शब्द काढायला तयार नाही.
मोदी साहेबांनी ज्या योजना राबवल्या आहे त्या खालपर्यंत पोहोचवल्या आहे, नक्कीच आहे. आणि मी मी
तुम्ही एखादी योजना सांगा की ज्याचं मला एक मिनिट, मी येतो तुमच्याकडे.
उज्ज्वला
एखादी योजना सांगा की जिचा तुम्हाला लाभ झाला.
उज्ज्वला उज्ज्वला गॅस योजना आहे, जनधन योजना आहे, त्याच्यातून बराचसा फायदा झालेला आहे.
जनधन योजनेचा काय लाभ झाला सामान्य माणसाला?
आणि खासदारांबद्दल बोलायचं झालं तर खासदारांनी
ती खाती बंद पडली आता.
नाही, मी त्या मुद्द्याकडे येतो, आपण मोदींविषयी बोलूया.
हा तर जनधन योजना आणि उज्ज्वला योजना त्यांनी राबवली आहे.
बरं बरं, मला सांगा की मोदी सरकारच्या कुठल्या दोन चांगल्या योजना आहेत ज्यात तुम्हाला लाभ झाला आहे आणि त्या राबवल्या गेल्या आहेत चांगल्या?
मोदी सरकारची एकही योजना नाही आणि सर्व योजना फसव्या आहे आणि कोणत्या ज्या जुन्या आघाडी सरकारच्या योजना होत्या त्या योजनांचे नावं बदलून त्याची प्रसिद्धी चालू आहे आणि त्यांच्यावर जुन्या सरकारने 40 वर्षात जेवढा खर्च केला नाही तेवढा यांनी प्रसिद्धीवर 5 वर्षात खर्च करून त्या योजनांची प्रसिद्धी करता यांची नवीन योजना एकही यांनी लॉन्च केलेली नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफीचं सांगितलं असेल, स्वामीनाथनचं सांगितलं असेल,
पण स्वामीनाथन आयोग तर 2006 साली मांडला, त्यानंतर 7 वर्ष 8 वर्ष काँग्रेस सरकार होतं, UPA सरकार होतं. या सरकारने निदान काहीतरी हमीभाव दिला असं वाटत नाही का?
या सरकारनं हमीभाव कोणताही दिलेला नाही. हमी भावाचं गाजर फक्त दाखवलेलं आहे आणि खरेदी करते, ऑनलाईन करते, तिच्यामध्ये अनेक अडचणी असतात, खरेदी होत नसते, खरेदी झाल्याच्या धान्याच्या वेळेवर पैसे मिळत नसतात.
बरं, तुम्हाला काय वाटतं?
यांचं असं म्हणणं आहे की मोदी सरकार जर पुढचे 5 वर्ष परत आले, 4 वर्षामध्ये फक्त 4 वर्षाचा पिरियड मिळाला, 4 वर्षाचा पिरियड मिळाला जरी असला यांना तरी 4 वर्षामध्ये हे स्वतः हुकुमशहा झाले. यांनी एका दिवसामध्ये नोटबंदीचा निर्णय घेतला, बाकीच्या निर्णयावर ते कुठल्याच प्रकारची अशी ठोस भूमिका घेत नाही.
पण नोटबंदीमुळे भ्रष्टाचार कमी झाला असं वाटतं का?
भ्रष्टाचार वाढला, 2000ची नोट आली मार्केटमध्ये, आज 2000ची जी नोट आली आहे.
नोटबंदीमुळे भ्रष्टाचार वाढला आणि काळा पैसा जे मार्केटमध्ये आम्ही घेऊन येऊ, काळा पैसा यांनी 1 रुपयाचा सुद्धा आणला नाही.
काळा पैसा आणणार होते आणि काळ्या पैशातनं 15 लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात टाकणार होते. एकही शेतकरी, एकही असा मतदाता नाही की ज्याच्या खात्यात 15 लाख काय 15 पैसे सुद्धा आले नाही.
बरं, नोटबंदीवर यांनी मांडलंय की भ्रष्टाचार वाढला, तुम्हाला पटतंय का?
नाही, एखादी प्रयत्न आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करणं हे महत्त्वाचं आहे. मोदी साहेबांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले, त्याची झडून यायचे आहेत आणि मोदी साहेबांची अजून 10 वर्षाची गरज आहे, कारण मोदी साहेबांनी देशाच्या सुरक्षेसाठी जी उपाययोजना केली ती फार तारीफे काबिल आहे. त्यांनी देशात संरक्षणासाठी आणि परक्या देशाशी जे संबंध तयार केले ते फार महत्त्वाचे आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी गोरगरिबांच्या सगळ्या योजना राबवल्या आणि पोहोचवल्या.
लोकसभा मतदारसंघातले जे 9 पैकी 7 तालुके आहेत सर, ते सगळे केळी उत्पादक तालुके आहेत.
जळगाव जिल्ह्यात 48,000 हेक्टर केळी लागवड होते, त्यातली 40,000 हेक्टर लागवड या 7 तालुक्यांमध्ये होते. परंतु मला असं वाटतं की केळी उत्पादकांचे प्रश्न जे आधी होते ते आजही कायम आहेत. अनेक समस्या आज अशा आहेत की ज्या अजूनही केळी उत्पादकांच्या सुटलेल्या नाहीत.
म्हणजे UPA सरकारने सोडवल्या नव्हत्या आणि आताही त्या सुटलेल्या नाहीत असं म्हणायचं आहे.
अगदी बरोबर, सोडवण्याचे प्रयत्न होत आहेत, काही अंशी सक्सेस आहेत, परंतु अनेक योजना अशा आहेत की आजही केळी उत्पादकांसाठी शासनाने त्यासाठी काम करण्याची गरज आहे सर.
बरं, पण मागच्या काळात काहीतरी UPA सरकारच्या काळात काहीतरी वॅगन वगैरे सुरू झाली होती, इथल्या केळी उत्पादकांसाठी एक सोय झाली होती काहीतरी, तर ती पुढे का बंद पडली आणि त्याला स्थानिक नेतृत्व जबाबदार होतं, राज्य सरकार की केंद्र सरकार?
योजना सुरू योजना नाही सर, याला केंद्र सरकार आणि राज्य सरकारची पॉलिसी जबाबदार आहे, त्याला व्यक्तिगत कोणी जबाबदार असं मी म्हणणार नाही. कारण त्यासाठी जो निधी होता त्या वॅगनसाठी, त्याची सबसिडी जी होती, अनुदान, तेच संपलं सर, अनुदान संपलं. आणि अनुदान संपल्यामुळे काय होतं की ज्या तिकडून गाड्या यायच्या रिटर्न, इथून वॅगन भरून जायची, परंतु परतीच्या प्रवासाचं भाडं पण इथल्या शेतकऱ्यांना, केळी उत्पादकांना द्यावं लागलं, त्यामुळे त्यांना ते परवडत नव्हतं, म्हणून त्या वॅगन बंद करावं लागल्या. चांगल्या वॅगन होत्या, चांगली व्यवस्था होती
आणि पूर्ण प्रामाणिकपणे जे आहे उत्पन्न घेतो आहे, क्वालिटीचं उत्पन्न काढायला लागलेलं आहे. जशी आंतरराष्ट्रीय दर्जाला मागणी असते ती आपण काढतो आहोत, परंतु त्याच्या मूलभूत सुविधा ज्या आहे आधीच्या सरकारकडनंही मिळाल्या नाहीत आणि आताच्याही सरकारकडनं फारशा काही मिळालेल्या नाहीत. फॉर एक्झाम्पल की केळीला जे आहे बऱ्याच वर्षांपासून मागणी आहे की त्याला फळाचा दर्जा मिळायला पाहिजे, पण त्याला फळाचा दर्जा अजून मिळत नाही आहे
हा, मी त्याच्याकडेच येतोय, कारण की हा मतदारसंघ आहे, हा एकनाथराव खडसेंच्या सुनबाई ज्या आहेत त्या प्रतिनिधित्व करतात या मतदारसंघाचं, तर रक्षा खडसे, तर त्यांना म्हणजे त्यांनी यासाठी काही प्रयत्न केलेत का फळाचा दर्जासाठी? आणि आतापर्यंत म्हणजे फार मोठे नेते, त्यांच्याकडे 12 खाती होती एकेकाळी, तर काय पुढे काय प्रोग्रेस झाली याची?
गेल्या 3 वर्षापासून सतत रक्षाताई यांनी कृषी मंत्र्यांकडे वारंवार याची मागणी केली की याला फळाचा दर्जा मिळाला पाहिजे. शालेय पोषण आहारमध्ये याचा समाविष्ट केल्यामुळे स्थानिक हा केळीचा
म्हणजे फळाचा दर्जा अजून मिळालेला नाही असं म्हणायचं.
अजून मिळालेला नाही आहे, परंतु त्याला मिळाला पाहिजे. यासाठी आमदार हरिभाऊ जावळे आणि रक्षाताई नाथाभाऊ यांच्या माध्यमातून सतत याचा तो प्रयत्न सुरू आहे
सर. आणि
सर.
आणि या प्रयत्नाच्या माध्यमातून
सांगा तुम्ही, सांगा एक मिनिट, तुम्ही सांगा की केळीला फळाचा दर्जा का मिळू शकला नाही आणि मिळाला तर काय फायदा होईल आणि का मिळत नाही?
त्याची तांत्रिक अडचण मुख्य सर ही आहे की फळ म्हटल्यानंतर, फळपीक म्हटल्यानंतर एकदा लागवड केल्यानंतर 50-50 वर्ष त्याचे फळ घेत राहतो आपण.
स्थानिक नेते अपुरे पडले.
केळी हे पीक तसं नाही आहे, एकदा लागवड केली की 1 किंवा 2 वर्षातच त्याची कापणी संपत आहे, म्हणून त्याला ती संधी मिळत नाही.
केळी पीक विम्यावर बोलायचं आहे. केळी पीक विमा,
त्या सुविधा ज्या आहेत फळपीक विम्याच्या, ते म्हणून केळीला मिळत नाही, अशी स्थिती आहे सर.
केळी पीक विम्यावर बोलायचं आहे.
तिथं बदल होण्याची गरज आहे या मुद्द्यावर.
बरं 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 ठीक आहे, पण केळीला फळाचा दर्जा मिळत नाहीये त्याच्यामुळे नुकसान भरपाई तेवढी मिळत नाही म्हणून शेतकरी नाराज आहे का?
आम्ही केळी पीक विमा हा याने एप्रिलमध्येच भरला होता. आता ऑक्टोबरमध्ये आम्हाला केळीचे पैसे मिळायला पाहिजे, विम्याचे पैसे मिळायला पाहिजे होते. ऑक्टोबरनंतर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आला. या शासनाने आजपर्यंत केळी पीक विम्याचे पैसे, आमच्या हक्काचे जे पैसे आहेत ते पैसे अजून दिले नाही. या शासनाच्या ठिकऱ्यात काहीच नाही आहे. या सेंट्रल गव्हर्नमेंटच्याही आणि स्टेट गव्हर्नमेंटच्याही ठिकऱ्यात पैसे नाही. फक्त हे योजनांची हवामध्ये तीर मारतायत.
आघाडी सरकारमध्ये जे योजना होत्या, करपा औषध, हे जे पवार साहेबांनी सर्व औषध दिलं होतं. ह्या वेळेस 5 वर्ष गेले पण अजून औषध नाही. आणि विमा हा जो आहे, आम्ही हक्कानं आमच्या शेतीचा विमा बँकमध्ये भरतो, त्यावेळेस हे शासनाचं नाही, हे वादळी जे केळीचं आहे प्रीमियम आमच्या स्वतःचा आहे, हे विम्याचं एक शासनाची काही नाही, म्हणजे ते त्याच्या.
4 वर्ष अगोदर पण मिळत होता ना, तेव्हा पण भरत होते.
हा मुद्दा लक्षात आला. इथं केळीच्या पीक विम्या म्हणजे केळीच्या विम्याचे लाभार्थी पण आहेत आणि ज्यांना मिळाले नाही ते सुद्धा आहेत. म्हणजे काही प्रमाणात मिळालं आहे तर काही प्रमाणात मिळालेलं नाही. रावेर लोकसभा मतदारसंघाच्या भुसावळ या तालुक्यात आपण आता आलेलो आहोत. भुसावळ शहरात जय गणेश ज्येष्ठ नागरिक संघ आहे. ज्येष्ठांना या सरकारविषयी काय वाटतं, विरोधकांची काय मतं आहेत, त्याच्यावर त्यांच्या भावना काय आहेत, मला सांगा की सध्याची सरकारची कामगिरी समाधानकारक आहे का, तुम्हाला काय वाटतं आणि हे सरकार पुन्हा सत्तेवर यायला हवं की काँग्रेस यायला हवं?
सध्याचं सरकार हे व्यवस्थित आहे. देशाला जगामध्ये कसं उंच पातळीवर नेता येईल यासाठी सध्याचं सरकार प्रयत्न करत आहे आणि विकासाकडे वाटचाल चालू आहे. ती जरी दृष्टिक्षेपात नसली तरी 2-3 वर्षामध्ये त्याचे फलं आपल्याला पाहायला मिळतीलच.
बेरोजगारी कशी वाढली?
बेरोजगारी वाढली याचं कारण लोकसंख्या वाढ ही पहिली गोष्ट आहे आणि दुसरं म्हणजे की खाजगीकरण आणि लोकांचे काम करण्याची प्रवृत्ती कमी झालेली आहे, ही दुसरी गोष्ट आहे. आणि लोकं काम करायला तयार नाही हे पण दुसरी गोष्ट आली आहे. त्यामुळे बेरोजगारी आहे थोडी मान्य करतो मी काय, पण ते कमी करण्यासाठी सर्वांनी लोकांनी काम करणं फार आवश्यक आहे. पण लोकांची काम करण्याची प्रवृत्ती थोडी कमी आली ही फॅक्ट आहे.
नरेंद्र मोदींचं काम चांगलं आहे, पण बऱ्याच वेळा असं वाटतं की ते एकाधिकारशाही वापरतात, जणू काही हुकुमशहासारखे त्यांचे काही निर्णय असतात आणि त्याचं जनमानसामध्ये उदात्तीकरण व्हावं असं या मंडळींना वाटतं. विशेषतः मला असं म्हणायचं आहे की संसदीय लोकशाहीमध्ये जी सभ्यता आणि सुसंस्कृतता पाहिजे ती NDA सरकारमधील सुद्धा उच्चपदस्थ सांभाळत नाहीत. त्यामुळे होतं काय, बोलणारे बोलून जातात आणि जे माथेफिरू असतात ते आरडाओरडा करतात आणि पुढे रस्त्यावरती किंवा घरी जाऊन डोकी फोडली जातात. देशामध्ये जर शांतता सुव्यवस्था नांदायची असेल तर राज्यकर्त्यांनी स्वतः आपण सुसंस्कृत आहोत हे महत्त्वाचं आहे. राहुल गांधी योग्य आहे की नाही याच्याऐवजी मी कसा योग्य आहे इतकं तर सांगा, पण तो समोरचा अयोग्य आहे म्हणून मी योग्य असं होऊ शकत नाही.
नाही, मला तरी असं वाटतं की नरेंद्र मोदींचं काम योग्य चाललं आहे. आता हे दृष्टिक्षेपात जे आपल्याला येतं की बेरोजगारी आहे, त्याची मूळ कारणापर्यंत आपण जातच नाही आहे. मूळ कारण काय, हे एवढं 4-5 वर्षात एवढं बदल होणं अशक्य आहे की जे पूर्वीच्या चुका झालेल्या आहेत पूर्वीच्या सरकारकडनं, त्या निस्तरता निस्तरता थोडा कालावधी जावा लागणार आहे.
प्रियंका गांधी आता सक्रिय राजकारणात आल्या आहेत काँग्रेसच्या.
तर त्या आल्यामुळे कुठंतरी स्त्रियांना न्याय मिळेल आणि त्यांना संधी द्यायला हवी असं वाटतं का तुम्हाला?
नाही, असं नाही मला वाटत. प्रियंका गांधी ज्या आल्या ते घराणेशाही म्हणून आलेल्या असाव्यात असं मला वाटतं. आणि चांगलं सरकार आहे, वर चढणाऱ्याला खाली कसं खेचायचं आणि त्यासाठी मग कोणते डावपेच खेळायचे हा त्यांचा उद्देश असावा.
म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की हा डावपेचाचा भाग आहे. तुम्हाला काय वाटतं?
सर, खरं म्हणजे स्त्रीला बढावा देण्याच्या उद्देशाने, पण राजस्थानमध्ये आता ज्या वेळेला शपथविधी झाला त्यावेळेला अक्षरशः आपण पाहिलं असेल की त्या स्त्रीला वाचता देखील येत नाही आहे आणि ती त्या ठिकाणी आमदार म्हणून गेलेली आहे. म्हणजे हे दुर्दैवच म्हणायला पाहिजे. स्त्रींना 50% 58% मतं हे द्या, परंतु त्यांचा अगोदर काहीतरी ज्याला ग्रोनअप म्हणतो शैक्षणिकदृष्ट्या ते झालं पाहिजे.
मोदींविषयी जे काही चुकीच्या गोष्टी बोलल्या जातात त्याच्यासाठी मी दोन गाण्याच्या ओळी म्हणण्याची इच्छा आहे माझी. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, छोड़ो बेकार की बातों में कहीं बीत न जाए रहना, कुछ तो लोग कहेंगे.
चला, यांनी म्हणजे विरोधकांचे जे काही आरोप आहेत सरकारवरती त्याला दिलेलं हे उत्तर आहे. राम मंदिर होणं गरजेचं आहे का?
राम मंदिर व्हावं, पण अयोध्येच्या ठिकाणी जे राम मंदिर बनवायचं म्हणून जो वादातीत चाललेला आहे, तर त्यापेक्षा आधी आपल्या गावागावातली राम मंदिरं व्हावीत ना. आणि खऱ्या अर्थानं तो हे श्रद्धेचं काम आहे. मनातनं तुमच्या श्रद्धा, भक्ती, प्रेम असेल तर तो साक्षात रामच येईल ना. हे मी एका गाण्यातून म्हणून दाखवते. आश्रमातया कधी रे शिला, आश्रमातया कधी रे शिला, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. मीन अहिल्या शापित नारी, मीन जानकी राजकुमारी, दीन रानटी वेडी शबरी, मी वेडी शबरी, तुझ्या पदांचे अखंड चिंतन, तुझ्या पदांचे अखंड चिंतन, ही माझी साधना, रामा रघुनंदना.
क्या बात आहे. तिसऱ्या आघाडीचं सरकार येऊ शकतं का 2019ला? तशी परिस्थिती आहे का?
ते सांगता येणार नाही अजून, कारण की परिस्थिती गंभीर आहे, बरीच फार गुंतागुंती आहे.
ओके,
बरं,
म्हणजे सरकारला स्पष्ट बहुमत मिळेल असं काही सांगताय?
नाही नाही नाही.
नेहमी फक्त घोषणांचाच पाऊस पडतो, पण घोषणा प्रत्यक्षात अवतरत नाहीत आणि त्या अवतरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. किंवा एखादा मुद्दा संसदेच्या बाहेर बोलला जातो आणि संसदेमध्ये त्याचं काही हेच होत नाही. जरी कामं कितीही चांगली असली तरी पण संसद ही अखेर लोकशाहीचा कणा आहे, त्या ठिकाणून ती प्रसारित व्हायला हवीत असं मला वाटतं.
जी उत्तर महाराष्ट्रात जीवनदायी तापी नदी वाहते आहे, पण बऱ्हाणपूर सुटल्यानंतर धुळ्यापर्यंत पाणी टंचाई जे जागोजागी दिसते ते बिलकुल दिसायला नको, कारण प्रचंड पाणी पावसाळ्यामध्ये अरबी समुद्रात वाहून जातो, त्याचे फोटो पत्रकार छापतात, पण उन्हाळ्यामध्ये जे तीव्र टंचाई होते उत्तर महाराष्ट्रामध्ये त्याचं काही अजून आउटपुट निघत नाही, त्याचं काही सोल्युशन सापडलं नाही राजकारण्यांना असं मला वाटतं. मला.
आपल्या महामंडळाच्या बसेसला 65 वर्ष वयाचं हे आहे, तो त्यांनी खोडून 60 वर्ष करायला पाहिजे.
मतदारसंघामध्ये तशी चालली आहे कामं, थोडेफार प्रमाणात समाधानी आहोत, पण आमच्या अजून अपेक्षा आहेत ज्येष्ठ नागरिक म्हणून. पण एक तर इथे लोकल म्हणजे गव्हर्मेंटचं मी सांगते की रस्ते अतिशय वाईट आहे. आम्हाला म्हणजे जायला जायला यायला किंवा गाडीवरनं वगैरे पण आमचे अगदी इतके हाल होतात की आम्ही सांगू शकत नाही. दुसरं म्हणजे पाणी पुरवठा अतिशय अनियमित पाणी पुरवठा आहे आणि खूप हाल होतात पाण्याच्या दृष्टीने पण.
ज्येष्ठ नागरिकांनी अनेक मुद्द्यांना स्पर्श केला आहे, अनेक त्यांची मतं त्यांनी मांडली आहेत आणि इथल्या स्थानिक ज्या समस्या आहेत त्या पाणी आणि रस्ते ह्याच महत्त्वाच्या समस्या आहेत. त्याच्यामुळे त्या इथल्या अंतर्गत राजकारणामुळे त्या समस्या सुटत नाहीत असाही त्यांनी सूर लावलेला आहे. आपण या रावेर लोकसभा मतदारसंघातल्या इतर ठिकाणी जाऊन आपण मतदारांना काय वाटतं, त्यांच्या मनात काय आहे ते जाणून घेणार आहोत. रावेर लोकसभा मतदारसंघाच्या जामनेर तालुक्यात आपण आलो आहोत. जामनेर तालुक्यातलं हे केकत निंभोरा नावाचं गाव आहे. या गावाच्या विठ्ठल मंदिराच्या पारावरती इथं काही गावकरी बसलेले आहेत. मोदींची सत्ता पुन्हा येणार की राहुल गांधी येणार?
मोदीच यायला पाहिजे, मोदीची सत्ता येणार.
बाबा, तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधी येणार का पंतप्रधान म्हणून पुढच्या वेळेस?
भाऊसाहेब, मला तर असं वाटतं की ह्याच येणार, मोदीच यायला पाहिजे.
बरं, का?
हां, त्यांनी गरिबाचे कामं केले.
मोदींना स्पष्ट बहुमत मिळेल, कारण मोदीसारखा राष्ट्रीय नेतृत्व अजून अन्य पक्षामध्ये तयार व्हायचं आहे. अजून त्यांना पर्याय, राष्ट्रीय नेतृत्वाचा पर्याय त्यांना उपलब्ध झालेला नाही.
प्रियंका गांधी येऊन काय करणार आहेत? त्यांचं काहीच करू शकत नाही ते. म्हणजे पब्लिक करता किंवा लोकांकरता ते काही करणार नाहीत.
प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून आज अनेक तरुणांना रोजगार मिळाला आहे.
रावेर लोकसभा मतदारसंघातल्या विविध तालुक्यात फिरल्यानंतर या मतदारांच्या मनात आपण जे जाणून घेतलं आहे ते मतात किती परिवर्तित होईल हे मात्र आपल्याला निवडणुकीचे निकाल आल्यानंतरच कळणार. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेश भालेरावसह vinod patil, Zee media, Raver.